नमस्कार. माझ्या कवितेचं शीर्षक आहे परतीचा पाऊस. खरं तर पाऊस अजून परतीला झाला नाहीये, पण कविता सादर करते. जाता जाता तो पुन्हा आला, जाता जाता तो पुन्हा आला, विजांचा कडकडाट आणि ढगांचा गडगडाट, धोधो बरसून त्याची व्यथा सांगून गेला. जाता जाता तो पुन्हा आला, विजांचा कडकडाट आणि ढगांचा गडगडाट, धोधो बरसून त्याची व्यथा सांगून गेला. मनातील भावना व्यक्त करत, मनातील भावना व्यक्त करत तनाला ओले चिंब करून गेला. तूही त्या पावसासारखाच, तूही त्या पावसासारखाच नकळत आयुष्यात आलास आणि निघून गेलास. तूही त्या पावसासारखाच नकळत आयुष्यात आलास आणि निघून गेलास, हवाचा शिडकावा देऊन गेलास. पुन्हा परत येशील का? पुन्हा परत येशील का? तुझी ती प्रेमळ मिठी, उबदार स्पर्श, तो सहवास मला देशील का? माझ्या इवल्याशा मनाला, माझ्या इवल्याशा मनाला तुझ्या प्रेमाची अनुभूती देशील का? आपलं नातं जुळण्यामागे, आपलं नातं जुळण्यामागे नियतीचे नक्कीच काहीतरी गणित असेल. पण एक मात्र सांगते, पण एक मात्र सांगते, प्रेमाची कहाणी पूर्ण होण्यासाठी माझ्या मनाची सदैव साथ असेल. पण एक मात्र सांगते, प्रेमाची कहाणी पूर्ण होण्यासाठी माझ्या मनाची सदैव साथ असेल. तू पण साथ देशील का? तू पण साथ देशील का? धन्यवाद.